हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी तर एकदम मजेत आहे. आणि इकडे महाशय काम करून राहिले. कायचे काम करते माय हे? आता माहित आहे का मला फोन घेऊन देऊन राहिले ते, आहे ना?
उधारीत देऊन राहिलो तुला मी.
उधारीत उधारीत मला फोन देते घेऊन, पैसे वापस मागते, देतो नाही यायले पैसे.
मला पैसे वापस देजो.
ॲक्च्युली माहीत आहे का कोण कोण ॲग्री करणार की फोर्टीन प्रो मॅक्स जो माझ्याजवळ मोबाईल आहे त्याच्यामध्ये व्हिडिओज हे ब्लॅक ब्लॅक निघते पहा, कारण मी ऑब्झर्व केलं हे. आणि मग आम्ही आता गेलो होतो फिराय फिरायला म्हणतो एका शॉपमध्ये, तर तिथे जेव्हा सेवन्टीन प्रो मॅक्स पाहिला, त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहिला, तर जमीन आसमानचा फरक होता. त्याच्यावरची क्लिअरिटी, त्याच्यावरचं लाईटिंग आणि मेन म्हणजे काय हे ब्राईटनेस खूप चांगला होता. मी माझ्या फोर्टीन प्रो मॅक्सचा पूर्ण विचार करून मग असं ठरवलं की घ्यायचा बा. आणि तसं तर माझ्याकडे फोर्टीन प्रो मॅक्स आहेच, मला काही गरज नाही आहे. तसं पण आम्ही एक कॅमेरा घेणार होतो म्हणून आता तो फोन घेणार आहे. तर असो, तर आज तुम्हाला मी सांग दाखवणार आहे आमचं जे सामट आहे, आमची जी गल्ली आहे. आई आमच्या आई काय करून राहिल्या?
पाणी भरतो ना, पाणी भरतो ना.
आई आमची आई पाणी भरून राहिली. आपला व्हिडिओ काढायचा राहिला ना, कधी काढता?
दोन तीन गुंड भरू दे म्हणे पाणी.
दोन तीन गुंड भरू द्या. मग याच्यानंतर आम्ही एक रील काढणार आहे. तुम्हाला मी हे गल्ली दाखवतो. ह्या गल्लीची आम्ही आता सजावट केली. ते तुम्ही कुठे चालल्या?
पण टाकतो याच्यावर
थांबा ना, मला व्हिडिओ काढू दे ना, मी घसरण ना.
नाही नाही.
हे फरशी काढून टाक नाही, ते हे होऊन राहिली ना. तर चला पहिले तुम्हाला मी हे गल्ली दाखवतो आमची. तर पहा, हे खालच्या घरातून जेव्हा आम्ही बाहेर निघतो तेव्हा आम्ही हे आता हे असं बनवलं आहे छान. बघा इथे पण एक असा अशा रूमची जागा आहे, म्हणजे एक बेड, टी व्ही, खुर्च्या आरामशीर मावते एवढी जागा आहे इथं. पहा इकडे आहे आमची मीटर वगैरे, तिकडे याचं मीटर सोलरचं. किती छान वाटत आहे आता. आणि जागा पहा कशी मोठी दिसते, सरळ पाणी जाते आई, आहे ना. आणि आमचे आई बाबा खूप खुश आहे, गल्ली झाली आहे त्यांची चांगली. बघा किती छान वाटते की नाही. हा, आणि या गल्ली बस हे काय बांधलं ना बांधलं, काही विचारूच नका तुम्ही. पहा आता किती छान वाटत आहे की नाही, मस्त. आता हे पडते काही दिवसानं. पहा तुम्ही इथे किती गंध वाट दिसत आहे ना, किती गंध, पहा किती सुंदर दिसत आहे. एवढं केलं.
मस्त. आता जेव्हा एंटर होते तेव्हा किती छान वाटत आहे. म्हणजे असं घराला कशी अशी एक शोभा आली. आमची छोटी छोटी काय करून राहिली? हे कराटे चॅम्पियन आहे कराटेचा. हा जुडो. हो माय, आम्हाला काय कराटे म्हणतो आम्ही, तुम्ही जुडो म्हणा. ते वाढलं का माझं ब्लँकेट? नाही वा, राहू दे ते थो- थोडा वेळ. तर बघा किती छान दिसत आहे है ना. आणि टाईल्स आम्ही अशीच लावली. आणि हे माहिती आहे का, हे अशी रफ आहे. कोणी मला म्हणे अं, ताई हे नका टाकू म्हणे, पण ही अं, म्हणजे चिकनी म्हणजे अशी प्लेन नका पासून. हे बघा, ही रफ टाईल्स आहे. म्हणजे आमचे आई बाबा वगैरे मस्त चालतं चालू शकतील. आणि इथे अं, पाणी वगैरे असं आलं की सरळ असं वाहत जाते. असा उतार काढला आता इथून बघा, हे असा उतार काढला मस्त आहे ना. तर असं आहे. आणि बाप्पा बाप्पा काय विचारता तुम्ही मजा, तुम्ही तर व्हिडिओ पाहिलाच आहे. हे आमचं किचन खालचं, इथं मी लग्न झाल्यावर इथंच स्वयंपाक केला. का वय आई, हे कसं निघाली छपाईची इच्छी छपाई कोण निघाली?
काय माहित.
हे हे हे
आता बोले काय पोपडेच निघाले.
हे ओल येते ना, हे ते ते त्यांच्या प- मगाशी म्हणून तर बोलवलं होतं.
तर ओली झालं.
आता हे बघ असा त्रास आहे.
हे निघून राहिले होते ते खालचं.
हो ना बाई, छपाई म्हणजे काय म्हणते, बिर्ला पुट्टी.
हम्म.
हे बघ असा त्रास आहे. इकडनं आहे की नाही, ग सर्व्हिस गल्ली लहान आहे, तर तिथून आहे की नाही यांच्या टाक्या भाव टाक्या भरते, टाक्याचं पाणी सगळं भिंतीत मुरून राहिलं.
ते बकेट तिथं.
हे त्याचा असर आहे हा. तर अ, असं आहे. कसं वाटलं तुम्हाला आमची ते गल्ली सजवलेली? चांगली वाटली ना? पण ते गल्ली सजवण्याच्या मागं आमचं एकदम ब- डोक्याचा असा हे झाला का हो, हँग झाला डोकं आमचं. सकाळपासून हँग करून टाकलं ते बँड.
एक टाईल्स लावणं म्हणजे ते आमच्यासाठी एक मिशन होतं.
मिशनच झालं.
म्हणजे अ,
म्हणजे टाईल्स नाही, हे घर बांधलं तेव्हापासून.
हां, एक मिशनच झालेलं आहे ते.
अरे बापरे, मिशन म्हणजे
आणि त्याच्यानंतर एक अ, अशी एक गोष्ट आहे की जर आम्ही याच्यानंतरही जर कुठला काही प्रयोग केला घरामध्ये किंवा आता घरचा काही कुठलं एखादं काही काम काढायचं असलं, तर तो एक चॅलेंज, एक खूप मोठं मिशन, एक हां.
म्हणजे आम्हाला मेंटली म्हणजे एखादं लग्न असते तर त्या अं, पोरीच्या बापाला किंवा पोराच्या बापाला कसं प्रिपेअर राहावं लागते.
येस, हां.
आता बँडवाला सांगा लागन, कॅटरेसवाला सांगा लागन आणि अमका सांगा.
हां. बरं ते त्याले तरी
आम्हाला माहीत आहे घरचं कोणतं काम करतं, आम्हाला प्रिपेअर राहावं लागते की दोन घर आहे की ते आमच्यावर वार करणार आहे.
हां. बरं ते ते
आणि ते करतेच, एक तरी म्हणा करते आणि तेवढा शांत होऊन जाते. पण दुसरं जे घर आहे ना ते एकदम असं झळझळ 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 पाणीच वाहत राहते.
हां. पण त्याचा उपयोग काहीच नाही आहे. शेवटी उपयोग काहीच नाही आहे. कारण की लोकांनाही पण हे समजते, ज्याला नाही समजत त्याला जरी ह्या गोष्टी समजावून सांगितल्या तर त्याच्यासुद्धा लक्षात येते की हे टोटली रॉंग आहे.
काहीच नाही. आणि बरं आता मी काय बोलू, असं बोलायला नाही पाहिजे, पण एक हद असते. तुम्ही अगोदरच्या दिवशी त्या व्यक्तीच्या घरी जाता, भांडता, त्याची पोलीस कंप्लेंट करता, हां, आणि दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीच्या घरी जाऊन म्हणता की आमची पण ही भिंत छपाई करून दे जा.
हा कोणता विषय आहे?
मग याच्यावरून तुम्ही काय समजाल? याच्यावरून हेच लक्षात येते की फक्त त्यांले आम्हाला त्रास द्यायचा होता, मानसिक त्रास द्यायचा होता, आमच्या कामात विघ्न पाडायचं होतं का हो?
कुठला? बस बस. बरोबर आहे.
आता आम्ही विचार केला होता, तुम्हाला सांगतो की बा आपण हे जेव्हा गल्ली सजू तर आपण हा पूर्ण पोर्शन
आम्ही नाही, हिना पहिलेच बोलली होती की सर म्हणे आपण म्हणे टाईल्स लावतो त्यावेळेस म्हणे आपण थोडंसं जे आहे म्हणे खरबळ.
हे जे आहे सगळं खरबड ते जेही काही आहे सगळं आपण व्यवस्थित करून घेऊ, म्हणजे बा त्यांनाही सोयीस्कर होऊन जाईल आणि आपल्यालाही सोयीस्कर होईल.
हा.
पण आता नाही, आता गोष्ट पोलीस स्टेशनपर्यंतच गेली आहे ना. आता कुठलंही काम करायचं असेल तर पोलीस स्टेशनमधून जाऊन पहिले मग घरी येणे, आता डायरेक्ट घरी येणे नाही.
हम्म.
हा ना सर? आमचे आई बाबा एवढे हँग झाले, तुम्हाला मी सांगतो, तरी आमचे आई बाबा म्हणते की शांत, पण आमचे आई बाबा तितके हँग झाले, त्यांच्या मनावर एवढा मोठा तो प असा परिणाम टाईप झाला की बा आपण आतापर्यंत ह्या व्यक्तीचं आपण काही वाईट नाही केलं, काही वाईट यांचं बोललो नाही, काही वि विचार नाही केला, आणि हे राहू राहू काहून आमच्यावर हे बा हे असे अटॅक करते.
खूप म्हणजे त्या गोष्टीचं काही कारण सुद्धा नाही, काहीच नाही आहे. हम्म. राईट राईट.
मी म्हटलं बाबा पाहिलं, मी म्हटलं असं नाही शेजार शेजार असं नाही की प्रत्येकच शेजार खराब असते, आमची इथे तर शंभर शेजार आहे.
तुम्ही बोला, मी एक कॉल आला, मी थोडंसं बोलून घेतो.
हां, आमची ते असं खूप शेजार आहे, पण सगळे चांगले आहेत. शेवटी बाकीच्याही शेजाऱ्यांनी त्यांना म्हटलं की त्यांचं बरोबर आहे बा, तुम्ही काहूनच असे करून राहिले, त्यांचं बरोबर आहे.
हॅलो.
पण ते काय माहीत ते काय आहे समजत नाही. आणि कसं असते तुम्हाला मी सांगतो, जर घरात माणसाची जात नाही किंवा को कोणी मोठ घरात अशा मोठ्या व्यक्तीची जा म्हणजे कोणी घरात अशी मोठी व्यक् कोणती मोठी व्यक्ती नाही, जसे आमच्या घरात समजा आता सासू नाही आहे, म्हणजे आहे नाही म्हणजे कुठे बाहेर वगैरे गेले, घरात अवेलेबल नाही आहे सासू सासरे, माझा नवरा किंवा माझे भासरे. आणि घरात जर आम्ही दोन सुना आहे आणि जर तुम्ही आम्हाला काही बोलायला आल्यात तर मग आम्ही बोलणार नाही काय? तुम्ही सांगा मला. जर आमचे सासू सासरे वगैरे कोणी मोठं घरी असतं तर ते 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 बोलले असते. जर आम्ही घरी असल्यावर तुम्ही येऊन राहिले तर मग आम्हाला तर बोलावंच लागते की नाही? आणि अशाच वेळेस येतं ज्यावेळेस आमचे सासू नस सासू सासरे नसतात त्यावेळेस आमच्याशी बोलायला येतात. आणि तुम्हाला तर माहीत आहे, मग आपल्याला तर काही वाईट पटतच नाही. आम्ही माझे सासू सासरे किंवा आम्ही आतापर्यंत कोणाचं वाईट केलं नाही, कोणाचं वाईट करणारही नाही, वाईट चितणारही नाही, कारण आम आम्हाला माहिती आहे माझ आमचे सासू सासरे कसे आहे. पण जे पण कोणी तुम्ही असे आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करता, करू नका. तुमचं काय भेटणार आहे त्याच्यातून? काहीच भेटणार नाही. उद्या काही झालं तर शेवटी आपल्यालाच धावपळ करणं आहे, बरोबर आहे की नाही? शेजारी आहोत. पण आता कसं झालेलं आहे, आता जो पोलीस स्टेशनपर्यंत ते मॅटर विनाकारण नेलं त्रास द्यासाठी, तर आता काही असलं तर पहिले पोलीस स्टेशनमध्ये जा, मग बाकीची प्रोसिजर, बरोबर नाही काय?
म्हणजे तुम्हाला कोणाला म्हणजे कसा त्रास द्यायचा आहे, बस त्याचे एक हे पाहिजे असते, काय म्हणते त्याला, एखादी गोष्ट की हां आता आपण त्रास देऊ शकतो रे बा. जसं मी तो व्हिडिओ नाही बनवला काय, कोमलचा फोन येते, कोमलचा फोन आला काय, मग हे मला म्हणते की हा तर तुझ्याच फोन आहे. मग मी म्हणतो आता कशावरून भांडू, म्हणजे मी कारण शोधतो नवऱ्यासोबत भांडायचे. तसंही हे घर आहे की ते फक्त कारण शोधते आम्हाला काहीतरी बोलायचे. आणि हिंमत तर एवढी होते की डायरेक्ट घरी येतात आणि म्हणतात हे करू नका, हे आमचं हे होऊन राहिलं, हे करू नका आमचं अमकं होऊन राहिलं, हे करू नका आमचं ढमकं होऊन राहिलं. आमचे आईबाबा एवढे बिचारे, तुम्हाला काय सांगू, या बसा शांततेत घेते चहा पाणी अमकं ढमकं टमकं. म्हटलं बाबा त्यांना जाणली काय, त्यांना जाणली काय म्हटलं, मला सांगा. आता जाऊ द्या तेच ते गोष्ट, पण ते ते कसं असते करणारे करून जाते, पण शेवटी आपल्याला त्या गोष्टीचं वाईट वाटतेच ना. हे माझे नंद ननदबाईला सांगितलं, ते म्हणे बापरे म्हणे रश्मी तेही हँग झाल्या की एवढं. मी म्हटलं पहा ना बाई एवढं. आता तुम्हाला काय सांगू, आता जाऊ द्या असो. पण आता कसं असते, प्रत्येकाचंच असं असते की आपण कोणाला त्रास देत नाही, पण जर आपल्याला कोणी त्रास द्यायला आलं, आपलं जर नुकसान करायला आलं तर आपण काही चूप बसत नाही. तसंच आम्ही पण काही चूप बसणार नाही जर आम्हाला त्रास दिला तर. नाही तर आपण काही कोणाच्या याच्यामध्ये इंटरफेअर करत नाही. तुम्हाला काय करायचं आहे करा, पण दुसऱ्याला त्रास नाही होईन असंच करा. आणि आम्ही पण तसंच करतो की दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे, बरोबर नाही काय? आता मले आता जाऊ द्या त्या गोष्ट आता, पण असो. तर आता हा वादाचा जो विषय होता, आता तर काही का झालं ते झालं, तो व्लॉग टाकला, आजचाही झाला. आता याच्यानंतर तर नॉर्मल व्लॉग म्हणजे माझे डेलीच व्लॉग राहतील, माझे कॉमेडी व्हिडिओज राहतील. पण असं काही जर घडलं तर मी नक्की तुम्हाला सांगणार, आता व्लॉगिंगमध्ये सांगणार. पहिले मी सांगत नव्हती पण आता सांगणार. तर चला, असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.